हॅलो नमस्कार, मी गीतांजली पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिला असेल तर आमचा गॅस संपला होता. एक दिवसाची वाट पाहिली पण गॅस सिलेंडर काही आलं नाही. मग त्यामुळे काही ना काहीतरी हालचाल करायलाच पाहिजे म्हणून मग आमच्या ज्या शेजारच्या ताई आहेत तर त्यांना विचारलं आणि त्यांच्याकडे होतं भरलेलं सिलेंडर, तर मग त्यांचं घेऊन आले. कारण गॅस कधी येईल काही सांगता येत नाही आणि एक सिलेंडर असेल तर ही पंचायत तर होतच असते. तर त्यांचा आणला होता मग आज सकाळी सकाळीच लवकर आणि आता तो लगेच लावून घेत आहे. तर खाली जे हे लावायला चांगली मस्त अशी आम्हाला जाळी भेटली आहे सिलेंडरसाठीची, तर ती खरंच खूप छान आहे. म्हणजे हालता पण येते, इकडे तिकडे हलवता येतं आपल्याला सिलेंडर जसं पाहिजे तसं, आणि तो तेवढं वजन पण घेतो. तर छान आहे मस्त. माझ्या मम्मीने पण जेव्हा आली तर तेव्हा तिने पण पाहिली, तिला पण आवडली. ती पण म्हटली की बघूया गावाकडे अशी मिळाली तर ती पण घेणार आहे असंच हे स्टँड गॅस सिलेंडरसाठी. तर आपल्यासाठी म्हणजे ते चांगलं होतं. तर आता गॅस सिलेंडर इथे लावून घेत आहे आणि आता थोडे थोडे कॉक्रोच होत आहेत. तर कसं खाली सगळं सामान ठेवलं जातं त्यामुळे मग खूप गर्दी होते आणि मग तिथे कॉक्रोच येतात, तर तेच जाळीला एक दोन लागले असतील म्हणून तसं पायाने आम्ही झटकून पाहत होतो. आणि फायनली गॅस सिलेंडर आता जोडून घेतले आणि सगळे डबे वगैरे तिथंच ठेवले जातात, तर ते पण इकडे साईडला काढले होते. ते आता सगळं परत जागेवरती लावावं लागेल, पण त्याआधी म्हटलं की सिलेंडर चेक केला पाहिजे. तर चेक केलं तर व्यवस्थित लागला होता. तेच म्हणजे की थोडंसं लूज वगैरे असेल तर कसं भीती असते, त्यामुळे लावल्यानंतर पण मी चांगल्या पद्धतीने चेक करत असते. तर आता सिलेंडर तर चांगला लावून झाला आहे, वरती पण गॅस लगेच पेटवून पाहिला तर गॅस पण चांगला पेटला आणि दूध गरम करायचं होतं सगळ्यात आधी, त्यामुळे मग आता दूध पण गरम करून घेतलं. त्यानंतरची मग जे काही कामे, स्वयंपाक, सगळ्या गोष्टी मग पटपट आवरून घेतल्या. तर त्यानंतर मग संध्याकाळी बटाटे भरपूर होते मोठे मोठे आणि म्हटलं की बटाटे काही खाण्यात येणार नाहीत कारण भाज्या आहेतच त्यामुळे. तर मग या बटाट्यांचं काय करायचं, तर म्हटलं आता यावेळेस मोठे मोठे आहेत चांगले बटाटे, तर थोडेफार चिप्स बनवून ठेवूया, कारण आमच्या टियाला पण खूप चिप्स आवडतात. मग बाहेरचे चिप्स आणण्यापेक्षा आपण घरचेच चिप्स तिला देऊयात. त्यामुळे मग इथे बटाटे सोलण्यासाठी घेतले होते आणि बटाट्याचे सगळे असे साल काढून असंच भिजत पाण्यामध्ये ठेवलं आणि थोड्या वेळानंतर आता याचं लगेच मी चिप्स बनवून रात्रभर पाण्यामध्ये भिजवून ठेवणार आहे आणि उद्या सकाळी याचे चिप्स बनवणार आहे. तर ह्या व्हिडिओ काही मी डिटेलमध्ये शेअर नाही केला, नंतरच मी कधीतरी जेव्हा जास्त भरपूर चिप्स बनवेन तर तेव्हा ते तुमच्यासोबत शेअर करेन. खूप छान चिप्स झालेत त्याचे. त्यानंतर मग आता दळण वगैरे करायचं होतं, म्हणजे काही ना काही एक गोष्ट संपली की सगळं संपतच जातं असं म्हणलं तरी काही हरकत नाही. गॅस सिलेंडर संपला, नंतर आता हे दळण पण, तर दळण वगैरे पण माझं करून झालं होतं. आमच्याकडे याला दळणच म्हणतात. तर ज्वारीचं आणि गव्हाचं दोन्ही पण मला पीठ आणायचे होते.
तर गावाकडे कसं होतं की डायरेक्टली डब्बा घेऊन आपण गिरणीमध्ये जातो आणि ते दळण करून देतात, पण मग मी इथे असं बॅगमध्येच भरून ठेवते आणि नंतर ते दळण करण्यासाठी देत असते. त्यानंतर आता बरेच दिवस झालं की हे हरभऱ्याची जी डाळ आहे ती दळून आणली होती आणि ती संपली होती. तर म्हटलं चला हे पण लगेच देता येईल. तर आता थोडंसं ऊन तर जास्त काही नव्हतं, म्हणजे आमच्या बाल्कनी येत नाही, त्यामुळे मग उन्हाला तर घालण्यात नाही आली, म्हणून मग मी इथेच असं कढईत गरम केली आणि याचंसुद्धा मग दळण करायला ठेवलं. तर म्हणजे आज मी सगळेच टोटल दळण करायला ठेवले होते. हरभरा, गहू आणि ज्वारी तिन्ही पण पिठं संपली होती, त्यामुळे मग ते दळण करण्यासाठी नेऊन ठेवलं. एक तासामध्ये दळण मिळणार होतं, तर मग स्वयंपाकाचं तर काय तयारी झालीच होती. तर मग आता काय करायचं, तर हे 2-3 दिवस झाले यांचं चालू होतं की माझ्या कपड्यांना प्रेस कर, प्रेस कर म्हणून. तर फायनली मग आज 2-3 शर्ट जमा झाले आणि मग म्हटलं चला आता या कपड्यांना लगेच प्रेस करून ठेवूयात, जेणेकरून मग त्यांना उद्या जे कुठलं पाहिजे त्यांचं त्यांना घालता येईल. तर मला प्रेस करायला तेवढं फारसं नाही आवडत, म्हणजे काही काही कामे अशी आहेत की ते खरंच आवडत नाहीत, पण करणं गरजेचं असतं म्हणून करावं लागतं. तर प्रेस मला पहिल्यापासूनच करण्यासाठी तेवढं नाही आवडत, पण मी करते आता, कारण करणं गरजेचं आहे. बाहेर टाकणार मग ते परत कधी येणार, ते तेवढा वेळ कोणाकडे, म्हणून मग घरच्या घरी होतं आणि आपल्याकडे वेळ पण असतो घरी की आपण ही कामे करू शकतात, त्यामुळे मग मी घरीच करत असते. आणि नवीन प्रेस म्हणजे चांगली आहे ही बजाजची, तर होतात ही आणि म्हणजे चांगली कपडे प्रेस. आणि नॉर्मली जे असे शर्ट्स वगैरे असतात त्यांचे, तर तेच जास्त करून प्रेस करण्यात येतात. माझे जर कुठला कधी ड्रेस घालायचा असेल, कॉटनचा वगैरे असेल तरच प्रेस करायचा असतो, नाहीतर डेलीमध्ये असेच टी शर्ट्स पॅन्ट असतात किंवा नॉर्मली जर वन पीस किंवा कुर्ती वगैरे असेल तर त्याला काही तेवढी गरज पडत नाही. तर आता फायनली दळण पण झालं होतं आणि नेहमी मी जेव्हा जेव्हा दळण आणत असते तर दळण जेव्हा ठेवते त्याच्यानंतर डबे वगैरे सगळे व्यवस्थित रिकामे करून घासून अशा पद्धतीने कपड्याने किंवा टॉवेलने पुसून घेते आणि त्यानंतर लगेच दळण करते. कारण जेव्हा केव्हा आपण पूर्ण किचन क्लीन करण्यासाठी काढते तर तेव्हा मग डब्यांचं काही काढण्यात येत नाही, कारण त्याच्यामध्ये ऑलरेडी पीठ असतं आणि एवढं पीठ दुसऱ्या ह्याच्यामध्ये शिफ्ट करून नंतर ते डब्बे घासणं ते काही परवडत नाही. त्यामुळे मग मी जेव्हा कधी पण आपलं दळण संपतं, पीठ संपतं, तर तेव्हाच मग मी असे डब्बे घासून व्यवस्थित पुसून ठेवत असते. तर आता हे सगळं बॅगमधलं आणलेलं दळण याच्यामध्ये भरून ठेवते. आणि ज्वारीचं काही अजून नाही मिळालं, कारण दोन्ही आम्ही दळण वेगवेगळीकडे टाकले होते. एक जे आहे ते आमच्या इथंच आहे, तर त्यामुळे मग तिथंच मी गहू आणि डाळ दळून घेत असते. पण ज्वारीचं जे आहे ते थोडंसं लांब जावं लागतं आणि मग त्यांनी काही दिलं नाही आणि आम्हाला पण ते काही जाणं झालं नाही लगेच. तर मग आता ते दुसऱ्या दिवशी आणण्यात येईल. पण डबे वगैरे मात्र मी आत्ता लगेच सगळे क्लीन करून ठेवलेत.
अशा प्रकारे घरी असल्यानंतर पण काही ना काही भरपूर अशी एक्स्ट्राची कामे असतात. बऱ्याच जणांना वाटतं की घरी काय करते काय करते, पण खूप काही कामे असतात. लहान मुलांना तर सांभाळायचं असतं जर घरी लहान मुलं असतील, पण ते सोडून हे असेच काही ना काही, जसं की तुम्हाला मी आज काही कामे दाखवलेली आहेत, तर अशा पद्धतीचे कामे असतात. तर आता इथं डाळीसाठी पण मी स्टीलचाच डब्बा केलेला आहे, कारण 1 किलो डाळ याच्यामध्ये बसते आणि स्टीलच्या डब्यामधूनच मग मी घेत असते. चांगली राहते स्टीलच्या डब्यामध्ये ठेवल्यामुळे. आणि गहू आणि ज्वारीच्या पिठासाठी 2 असे माझ्याकडे फक्त जर्मनचे डबे आहेत, बाकी मग माझ्याकडे स्टील आणि प्लास्टिकचे डबे आहेत. तर हे मुद्दामून मी गहू ज्वारीच्या दळणासाठी म्हणजे पिठासाठी 2 डबे घेतले होते. तर आता 2-3 वर्ष झाली, दिवाळीमध्ये अशीच घेतली होते की माझ्याकडे असावेत म्हणून. आणि याच्यामध्ये पीठ ठेवायला मला तरी म्हणजे चांगलं वाटतं म्हणून मग मुद्दामून घेतले होते. तर छान आहेत डबे पण आणि क्वालिटी पण खरंच खूप चांगली आहे. क्लिनिंगसाठी पण जर्मनचे डबे खूप छान आहेत, म्हणजे क्लीन करायला पण ते नॉर्मली लगेच इझिली क्लीन होतात, काय जास्त त्याला गरज पडत नाही खूप घासाघाशी करायची. तसं की थोडंसं स्टीलच्या डब्याच्या कंपॅरिझनमध्ये मला तसं म्हणजे जर्मनचे डबे आवडतात, पण सगळंच गोष्टींसाठी जर्मन आपल्याला चांगलं नसतं, म्हणून फक्त मी पिठांसाठीच हे वापरते. 2 डबे, एक थोडासा मोठा आणि एक छोटासा आहे. याच्यामध्ये 7-8 किलोचं दळण आरामात बसतं. तर हा व्हिडिओ इथेच एंड करते.